Hi friends, welcome back to my channel. मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी pedicure कसं करता ते दाखवणार आहे ब्लॉगमध्ये. तर मीठ, थोडासा सोडा, लिंबू, शॅम्पू, रोज वॉटर घेतलेला आहे. गुलाबाच्या काही मी कापळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि पार्लरसारखं घरच्या घरी तुम्ही pedicure कसं करू शकता, खूप सरळ पद्धत आहे. आणि 15 ते 20 मिनटात तुम्ही तुमचे पाय स्वच्छ कसे करू शकता ते या मी ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. पहिले तर तुम्ही जे तुमची नेलपेंट वगैरे लावलेली असेल तिला नेल रिमूव्हरने क्लीन करून घ्यायचं आहे. आणि ज्यांच्या पायांना तडे वगैरे पडत असतील, म्हणजे खूप खराब असतील खालून, तर त्यांनी हे pedicure एक वेळा नक्की ट्राय करून बघा. खरंच खूप इफेक्टिव्ह आहे. आणि माझा पार्लरचा कोर्स झालेला आहे म्हणून मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे, कारण की आम्हाला हे सगळं शिकवलं जातं. तर इथं बघा, मी सगळं शॅम्पू, सोडासुद्धा तुम्ही याच्यात टाका. शॅम्पू, सोडा, रोज वॉटर आणि गुलाबच्या कापळ्या, लिंबूचा रस सगळं मी याच्यात ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर 15 ते 20 मिनटं आपले पाय कंटिन्यू पाण्यामध्ये राहू द्यायचे आहेत. आणि पाणी थोडंसं वॉर्म ठेवायचं, जास्त गरम ठेवू नका, कोमट पाणी ठेवा. आणि त्याच्यानंतर ह्या ब्रशने आपले पाय व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे आहेत. हा जो ब्रश आहे तुम्हाला डीमार्टमध्ये इझिली भेटून जाईल. मी 100 रुपयाला आणलेला आहे. याच्यामध्ये 2-3 साईड आहेत, म्हणजे स्क्रब करायसाठी, आणि थोडंसं म्हणजे 4 साईड आहेत. याला ब्रश आहे आणि दगडसारखं म्हणजे पाय वगैरे आपण घासतो ना तसं पण आहे. तर हा ब्रश तुम्हाला डीमार्टमध्ये इझिली भेटून जाईल. ह्या ब्रशने व्यवस्थित आपले पाय क्लीन करून घ्यायचे आणि नखं पण व्यवस्थित क्लीन करायचे. नखांना ब्रशने व्यवस्थित घासून घ्यायचं, कारण की आपले जे नखं आहेत ना, नेल्स, ते येल्लो येल्लो होऊन जातात बघा. कोणी कोणी कंटिन्यू नेलपेंटसुद्धा लावून ठेवतं ना, तर त्याच्यामुळे सुद्धा नेल्स आपले येल्लो होऊन जातात, म्हणून त्याला पण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी व्यवस्थित ब्रशने सेम पद्धतीने तुम्ही हाताचं पण मेडिक्युअर घरी करू शकता. सेम करायचं, फक्त हाताला एवढं घसायचं नाही जेवढं आपण पायाला घसतो, कारण की हा पायाचा जो आपला खालचा भाग आहे ना तर तो खूप खराब असतो, म्हणून त्याला व्यवस्थित घसायचं. जी डस्ट आहे ती व्यवस्थित काढायची. तर इथं मी ब्रशने दोघं पाय छान क्लीन करून घेतलेले आहेत. आणि हो, तुम्ही असं हे मंथली महिन्यातून एक वेळा नक्की करा, तर तुमचे पाय खूप स्वच्छ आणि क्लीन राहतील. खूप लेडीजांचे मी पाय पाहिलेले आहेत, खूप खराब असतात. मला तर बघूसुद्धा वाटत नाही, एवढे खराब पाय असतात काही काही लेडीजांचे. तर तुम्हाला मी गोष्ट सांगते, आपण एक स्त्री घराची लक्ष्मी आहे, तर आपले पाय स्वच्छ पाहिजे. आणि ज्याचे पाय स्वच्छ असतात त्याच्या घरात खूप जास्त लक्ष्मी येते, म्हणून स्त्रीचे पाय हे स्वच्छच पाहिजे. तर बघा त्याच्यानंतर मग मी हे जे तुम्हाला नेल कटर्स वगैरे दिसत असेल ते मेडिक्युअर पेडिक्युअरसाठीच आहेत. 300-350 रुपयाला तुम्हाला इझिली कुठं पण भेटून जाईल.
तर ही मी घेतलेली होती गुजरातवरून, होलसेलवरून घेतलेली आहे, म्हणून मला त्यांनी 300 300 रुपयाला दिली होती त्यावेळेस. त्याच्यानंतर मग मी जोडवे घालून घेतलेले आहेत. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही पण एक वेळा नक्की ट्राय करा, खूप इफेक्टिव्ह आहे हे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच काही नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईल. Bye bye, see you tomorrow.